नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी फिरतो आहे लोणार सरोवर आणि मी येऊन पोहोचलो आहे सुंदर अशा पापहरेश्वर मंदिरामध्ये. होयसाळा राजघराण्यातील मंदिर आहे, अर्थात दहाव्या ते चौदावं शतक एवढं त्यांचं काळ होता आणि त्याच काळातील हे मंदिर आहे. मला वाटतं हे दहाव्या शतकातील मंदिर असावं, तुम्ही मला नक्की सांगू शकता. आपण हे मंदिर पाहूया, श्री पापहरेश्वरांचे दर्शन घेऊया आणि इथे अगदी सुंदर राजमंडप आहे, राजाचं सिंहासन आहे आणि बारवसुद्धा आहे, पायविहीरसुद्धा आहे खरं तर. तर तेही मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री हटकेश्वर महादेव मंदिराच्याकडून तुम्ही इकडे आलात ना या भागातनं, तर हे बघा, हे इकडे तर किती सुंदर असं सरोवर दिसतं. हे लोणार सरोवर आहे. अंदाजे वय असेल पन्नास हजार वर्षापेक्षाही जास्त बघा. आणि हे आघाती विवर आहे आणि वरनं हे ओव्हल शेपमध्ये दिसतं आणि मन सरोवराच्या सगळ्या बाजूंना सुंदर सुंदर मंदिर आहे. इकडे आहे पापहरेश्वर मंदिर आहे हे बहुधा, आणि हे ना पाषाण युगातले शिलावर्तुळ आहे असं मला वाटतं. हां, तुम्ही मला सांगा. ते हाफच आहे, त्याचं गोल होतं. तर हा तर मला नवीन नेतला वाटतो आहे, यावर नक्षीकाम आहे आणि सुंदर असं लोणार सरोवर दिसतं आहे. आणि I think एक दोन वर्ष आधी तर याचं पाणी पिंकसुद्धा झालं होतं, गुलाबी रंगाचं, असं गुलाबी गुलाबी वाटत होतं. आता खूप असं उजेड आहे त्यामुळे काही भाग तुम्हाला दिसतो आणि मग आजूबाजूला तर डोंगरच आहे. इकडे आहे पापहरेश्वर मंदिर. तर पापहरेश्वर मंदिराकडे जाताना इथे अगदी सुंदर अशी ही भग्न प्रतिमा आहे. हे बघा, तुम्ही मला सांगा हे कोण असू शकतात? जिन तीर्थंकर आहेत की भगवान बुद्ध आहेत? असो, त्यांना प्रणाम करा.
ही पापहरेश्वर मंदिराकडे जाताना ही प्रतिमा दिसते आणि समोर लोणार सरोवर. तर इथे आहे श्री पापहरेश्वर मंदिर आणि त्याच्याच अगदी समोर इथे तुम्ही पाहत आहात हे आहे श्री पापहरेश्वर कुंड. यातून सुद्धा धारतीर्थासारखं एक धार इथनं खाली गोमुख कुंडातून पडते, तिथनं आता तुम्ही पाणीही पाहू शकता. आता सध्या फारच कमी झालं आहे पण इथनं पाणी येतं. आणि इथे एक भुयारी रस्ता सुद्धा आहे. वर भलं मोठं असं झाड आहे, खूप मोठं असं वृक्ष तुम्ही पाहू शकता बघा. आणि हे बघा इकडे किती सुंदर हे बांधकाम आहे. दुरून जर तुम्ही पाहिलं ना तर तुम्हाला हे पायविहीरच वाटते, एवढ्या भव्य भव्य अशा पायविहिरी लोणारमध्ये आहेत. आणि अगदी त्याच्यासमोर इकडे आहे श्री पापहरेश्वर मंदिर. चला दर्शन घेऊयात आपण. तर श्री पापहरेश्वर मंदिराच्या आपण बाजूला आहोत. हे होयसाळ राजघराण्यातील मंदिर आहे आणि त्या होयसाळ राजघराण्याचा कालखंड हा दहाव्या ते चौदाव्या शतकातील आहे. तर हे मंदिरही त्याच काळातील असावं, दहाव्या शतकातील हे मंदिर असावं आणि हे पापहरेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. अर्थात इथे भगवान महादेवच आहेत. मंदिराची ही द्वारशाखा आहे आणि हे मंदिर अगदी सिंपल आहे. म्हणजे याचा समोरचा भाग तर संपूर्ण नष्ट झाला आहे. जसं की समोर जर तुम्हाला राजमंडप दिसेल, राजाचं राजा जिथे बसतात तो मंडप अगदी सुंदर असा, त्याच्या बाजूला आहे सुंदर ऐतिहासिक कुंड आणि हा जो आहे हा सभामंडप होता. इथे नंदीसुद्धा विराजमान होते जे त्या भागात खंडित झालेले आहेत. आणि मग इथनं हे मंदिर आहे. बरंचसं बांधकाम जे आहे ते अजूनही तुम्ही पाहू शकता. आणि इथे आहेत श्री पापहरेश्वर अर्थात भगवान महादेव. आणि इथे ना हे बघा, ह्या दगडांमध्ये इथे शिवपिंडे केल्या होत्या, त्यांचे आकार आजही तुम्ही पाहू शकता. म्हणजे अर्थात हे चार आणि हे मुख्य महादेव हे पाच. तर नमस्कार करा. हे आहेत श्री पापहरेश्वर महादेव लोणारचे आणि मागे नागदेवता आहे. अगदी सुंदर अशी त्यांची प्रतिमा आहे कोरीव. आणि वरचा भाग याला लोखंडी रॉडने सपोर्ट दिला आहे. इथे खिडकीसारखंच आहे पण हे पॅक आहे. इथे एक छोटंसं हे आहे, हे पाणी असावं काय असावं माहिती नाही का. प्रत्येक मंदिरांच्या समोर त्यांचं त्यांचं कुंड आहे.
म्हणजे जेही साधू संत महात्मे इथे येत असावेत ते या भागामध्ये त्यांना पाण्याची व्यवस्थाही आहे. इथे बरेच जण तसेही येतात. तर पापहरेश्वर मंदिराच्या अगदी समोर हा आहे राजमंडप, अर्थात राजाचा मंडप, राजा जिथे बसतात ते सिंहासन. हे होयसाळ घराण्याचं सिंहासन आहे आणि हे मंदिरही खरं तर त्यांच्याच काळातील आहे. आणि याच्या दोन्ही बाजूंना इथे बघा किती सुंदर नक्षीकाम आहे. इथे पहा, एक एक गोष्ट दाखवली ना तर बराच टाइम लागेल. आणि हा मंडप अगदी सुंदर असा नक्षीकाम. हे बघा, हे जे पायऱ्या आहेत याला त्याला किती सुंदर त्यांनी सजवलं आहे. आणि त्यावर हे हे बघा, हे सिंह आहेत का मला सांगा, लाईक अ ड्रॅगन, सिंहासन जसं म्हणतो आपण, म्हणून त्यांना सिंह दाखवले आहेत. आणि पायऱ्यांवरही अगदी सुंदर असं नक्षीकाम आहे. तेच या भागातही तुम्हाला दिसेल. हे शक्तीसाठी दाखवलं जातं की किती ते शक्तिशाली असतात म्हणून. यस, आपण जर याच्यावर जेव्हा जातो तेव्हा हा भाग बघा, it's so beautiful. तुम्ही बुलढाण्यामध्ये जेव्हा सातगाव भुसारीला जाता तेव्हा तिथलं विष्णू मंदिराचंही वरचं जे छत आहे ते असंच आहे, पण यात ना हे बघा, ही किंवा इथे हे खूप सुंदर नक्षीकाम आहे. मला हा जो भाग आहे हा काम कॉमन वाटला, पण यातले जे काही भाग आहे ते वेगळे आहेत, पण खूप सुंदर आहे. इथे नंदी देव आहेत जे भग्न झाले आहेत ते इकडे ठेवले आहेत.
तर ह्या पापहरेश्वर कुंडाला तीन भागातनं पायऱ्या आहे, जसं की गोमुख कुंडाला सुद्धा आहे, धार मंदिराचं जे सुंदरसं कुंड आहे तसंच इथे सुद्धा आहे. आणि मध्यभागी किंवा याच्या या गोमुख कुंडातून अविरत अशी धारा खाली वाहते, जी आताही काही प्रमाणात वाहते. पुराण काळामध्ये जे भाविक इकडे येत असणार ते इथेही स्नान करत असणार आणि पाप हरले जातील असं पाप हरेश्वरांच्या समोरील कुंडात स्नान केल्याने पाप हरतील आणि म्हणूनच इथे सुद्धा भाविक येत असावेत. आणि इथे जे प्रत्येक मंदिर आहे ते अगदी तिथल्या ज्याही राजवंशामध्ये ते बांधले गेलेत त्यांनी जीव ओतून इथे काम केलं आहे. सर्व अनामिक शिल्पकार किंवा ज्यांनी ज्यांनी या मंदिरासाठी दान दिलं किंवा ज्या राजशक्तींनी इथे अगदी सुंदर हे मंदिर स्थापित केली, ते किती किती सुंदर काम त्यांनी करून ठेवलं आहे.
मी लोणार सरोवर फिरतो आहे आणि माझ्यासोबत आहेत शिवानंद खारवाल सर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, कसं वाटतं, म्हणजे तुम्ही तर लोणारचेच आहात, आज पुन्हा एकदा तुम्ही सरोवर पाहण्यासाठी आला, तुम्ही तर लहानपणापासून इकडे येत असणार, कसं वाटतं हे सगळं पाहून वैभव लोणारचं?
सर, मी या ठिकाणचं असंही एक ठिकाण नाही आहे जिथं माझा पाय पडलेला नसेल.
हां.
फार आनंद वाटतो.
फार आनंद.
हो, या ठिकाणी आल्यानंतर सगळ्या बालपणीच्या आठवणी जागृत होतात व ते बालपणाचे सगळे मित्र आठवतात.
आणि वेगवेगळ्या राज हां. <laughs> अच्छा, ला तर असं म्हणेल मी की म्हणजे मागच्या काही वर्षांमध्ये किंवा तीस चाळीस वर्षांमध्ये काय बदल तुम्हाला वाटला लोणार सरोवरामध्ये? बरेचसे मंदिरांचं बांधकाम झालेत किंवा काय सांगाल?
मंदिराचं बांधकाम तर भरपूरच झालं आता अशात, पर हां परंतु या ठिकाणी जे लोक घाण करायचे आंघोळी करून, ते पूर्णतः बंद केलेलं आहे.
हं, जे पडझड झाली होती ते केलं आहे. हं. हां. हां, that's amazing. धार मंदिरामध्ये जर स्नान करायचं, I think त्यावर शासनाने रोख लावला होता बहुतेक.
हो.
अच्छा, ते चांगली गोष्ट आहे कारण हा एरिया असा सुंदर एरिया आहे, तो तुम्ही घाण नका करू, मग तो कुठल्याही पद्धतीने पोल्यूट नका करू. It is very beautiful place. आणि thank you very much माहितीसाठी, धन्यवाद. तर मला खात्री आहे की तुम्हाला श्री पापहरेश्वर मंदिर नक्की आवडलं असणार. तुम्हाला आणखी काही माहिती असेल या मंदिराबद्दल तर ते मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. या या कधीतरी लोणार सरोवर फिरायला सुद्धा या. तर बाय.